नमस्कार, तुम्हा सगळ्यांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. इथे मी तुम्हाला घटस्थापना कशी केली आहे ते दाखवणार आहे. सगळ्यात अगोदर इथे मी द्रोण घेतलं होतं व द्रोणावर आपल्याला माती टाकायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला सीड्स मिळतात, ते सीड्स टाकायचे आहे किंवा घरातले सात प्रकारचे धान्य टाकून घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला मातीच्या छोट्या मडक्यामध्ये पाणी टाकायचं आहे, त्याच्यामध्ये कॉईन टाकायचा आहे व एक सुपारी टाकायची आहे व पाणी टाकायचं आहे. व त्याच्यानंतर आपल्याला इथे पाहू शकताय तुम्ही विड्याची पानं बांधून घ्यायची आहेत व वरतून चंदनाचे टिळे लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर हळदी आणि कुंकवाचे टिळे लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत. व आता इथे पाहू शकता एक मी विड्याचं पान घेतलेलं आहे, त्याच्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे, अक्षदा टाकायचे व त्यावरती आपल्याला जे आपण द्रोणामध्ये माती टाकली होती ती ठेवायची आहे. वरतून थोडेसे आपल्याला धान्य टाकायचे आहे व पुन्हा त्याच्यावरनं थोडीशी माती टाकून घ्यायची आहे. थोड्याशा पाण्याने आपल्याला माती छानपैकी ओलसर करायची आहे, जेणेकरून जे आपण धान्य टाकलेलं आहे ते छानपैकी उगवले जाईल. त्यानंतर आपल्याला इथे मातीचं जे छोटंसं आपण भांड मडकं घेतलं होतं ते ठेवायचं आहे. त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला विड्याची पाच पानं मांडायची आहेत. विड्याची पाच पानं मांडून झाल्यानंतर आपल्याला पहिली माळ ही विड्याच्या पानांचीच लावायची असते. तर आपण पहिली माळ ही बनवून ठेवलेली असेलच, ती आपण लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपण तिथे पाहू शकताय मी देवाच्या घरामध्ये देवाची पूजा करून घेतली होती. त्यानंतर त्यामध्ये आपण सगळे जे देव असतात त्यांना नवरात्रीचे नऊ दिवस पानावर ठेवायचं असतं, इतर दिवशी ते कपड्यावर असतात. अशा पद्धतीने मी घटस्थापना केली. तुम्हाला घटस्थापनेचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.